नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथील आजचे म्हणजे दिनांक 28 ऑक्टोबर 2025चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज राहुरी येथे गावरान कांद्याच्या एकूण 43,894 कांदा गोण्यांची आवक दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपरलॉटला 2000 रुपयांपासून 2100 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा 1305 रुपयांपासून 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 2 नंबर क्वालिटीचे कांदे 805 रुपयांपासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. 3 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 100 रुपयांपासून 800 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. आणि गोल्टी कांदा आज 100 रुपयांपासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.